व्यापारी युनियन जिंदाबाद, व्यापारी युनियन जिंदाबाद, व्यापारी एकता जिंदाबाद, व्यापारी एकता जिंदाबाद। नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही नहीं। व्यापारी एसोसिएशन गडचांदूर की ओर से सर्वप्रथम मैं इस लॉकडाउन का जाहिर निषेध करता हूं। इसके पश्चात पिछले वर्ष जो हमने केंद्र सरकार के कहने के अनुसार करीब चार महीने हमने अपना व्यापार बंद रखा। इस व्यापार बंद रखने में हम लोगों को कितना आर्थिक नुकसान हुआ, इसकी कल्पना मात्र सरकार नहीं कर सकती, क्योंकि पिछले बार किसी भी प्रकार की रियायत हम लोगों को सरकार की तरफ से नहीं मिली। हमारा प्रचंड नुकसान हुआ, लेकिन सरकार के सर में जू तक नहीं रहेंगी, ऐसा बोलने में भी मैं यहाँ पर पीछे नहीं हटूंगा। इसका कारण ऐसा है कि इलेक्ट्रिक बिल से लेके income tax, G S T, G S T जो कि महाराष्ट्र सबसे ज्यादा जी एस टी पेड करता है, लेकिन महाराष्ट्र के व्यापारियों का किसी को कोई ख्याल ही नहीं है। कुछ भी हो जाए, उठे सुठे मार्केट बंद। अरे भाई, मार्केट बंद करने से क्या होने वाला है? आपका कोरोना यदि सही में भागने वाला है मार्केट बंद करने से, तो हम निश्चित बंद करेंगे, लेकिन साठ परसेंट मार्केट खुला है और चालीस परसेंट मार्केट बंद रहने से क्या नुकसान होने वाला है? कोरोना भागेगा? बंगाल में इतने लाखों की तादाद में लोग खड़े हुए हैं, चुनाव चल रहे हैं, वहां पे कौन सा कोरोना हो रहा है? ये सब आर्थिक व्यवस्था को नुकसान करने वाली चीजें हैं। इसलिए मैं सरकार से और स्थानिक प्रशासन से भी निवेदन करूंगा कि हमें अपनी दुकानें खोलने की अनुमति दी जाए और हम अपनी दुकानें खोलेंगे। असहकार्य आंदोलन हमारी तरफ से शुरू रहेगा। भले ही हमारे ऊपर गुना नोंद हो जाए तो चलेगा, हम जेल जाने के लिए भी तैयार है, लेकिन अपनी दुकानें खोलेंगे, पक्का है।
गेल्याही वर्षी आम्हा व्यापाऱ्यांना गेली चार महिने आमचं मार्केट बंद ठेवावं लागलं आणि परत पुन्हा याही वर्षी आम्हाला अचानकपणे एप्रिल महिन्यामध्ये लॉकडाऊन दिलं. खरं तर हा आमच्या व्यापाऱ्यासाठी खूप दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे आणि हा आमच्या सीझनची वेळ आहे. आम्ही आम्ही ब- बंदच्या समर्थनात राहू शकत नाही. आम्ही नियम पाळायला तयार आहोत. कोरोना फक्त जर दुकान खोलल्यानेच वाढत असेल तर मग पूर्ण आमची आमची जे काही व्यवस्था आहे पैशाची, ई एम आयची, आमच्या जगण्याची, आमच्या इलेक्ट्रिक बिलची, आमच्या व्यापारामध्ये आम्हाला बँकेमध्ये लागणाऱ्या व्याजाची, या सर्व गोष्टीची सोय गव्हर्नमेंटनी करावी. आम्ही कुशल बंद ठेवायला तयार आहोत. मागच्या वेळेस आमची दुकानं बंद झाले, परंतु आमच्या दुकानात दोन चार कर्मचारी काम करते. मोठमोठे उद्योग जिथे हजारो लेबर काम करते ते सर्रासपणे चालू राहते. हे हा कुठेतरी आमच्यावर अन्याय आहे. जर तुम्हाला बंद करायचं असेल तर शासकीय कर्मचाऱ्यापासून मोठमोठ्या कंपन्यापासून सगळं काही बंद करून टाका आणि आम्हाला आमची नुकसान भरपाई द्या. आम्ही एक वर्ष का दोन वर्षही घरात बसतो, अन्यथा आम्ही कोणतंही लॉकडाऊन मानायला तयार नाही. आम्ही आमचे प्रतिष्ठान नियमानुसार चालू करून
ज्या ज्यावेळेस बंदचा प्रश्न होतो त्यावेळेस फक्त व्यापाऱ्यांनाच बंद करायला लावतात.
किराणा, भाजीपाला, जीवनावश्यक वस्तू, मेडिकल ह्या ठिकाणी का कोरोना बाधित जात नाहीत का?
इधर इधर इधर.
त्या ठिकाणी संसर्ग होऊ शकतो. कोरोनाबाधित लोक त्या ठिकाणी औषधी घ्यायला जातील, किराणा घ्यायला जातील, त्या ठिकाणी सुद्धा संसर्ग वाढू शकतो. फक्त एक काही व्यापाऱ्यांना सूट देऊन बाकी सर्व व्यापाऱ्यांचा व्यापार पूर्ण बंद केलेला आहे आणि मागच्याही वर्षी पूर्ण व्यापाऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शासनाने हा निर्णय घेताना या शा- निर्णयामध्ये थोडासा बदल करायला पाहिजे. लॉकडाऊन जर करायचं तर संपूर्ण ट्रान्सपोर्ट लाईन सुद्धा बंद व्हायला पाहिजे. एस टी महामंडळामध्ये सुद्धा गर्दी आहे, ती सुद्धा बंद व्हायला पाहिजे. रस्त्यावर बँका आहेत, शासकीय कार्यालय कार्यालय ते सुद्धा बंद व्हायला पाहिजे. तर शिव जीवाणूचा किंवा विषाणूचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होईल. परंतु सरकार रात्रीचा कर्फ्यू, काय रात्री लोक फिरतात का उठून मला समजत नाही. रात्रीच फक्त तो विषाणू फिरतो का बाहेर आणि तोच लोकांना काय लागतो आणि त्याच्यामुळे लोक बिमार पडतात असं काय वाटतं का सरकारला? हे सा- मला वाटलं त्या ठिकाणी जे मंडळी बसली या शासनामध्ये की काय कोणता विचार करून या निर्णय घेता हे कळलं नाही. रात्री संचारबंदी, दिवसा संचारबंदी, रात्री कर्फ्यू, कुठला निर्णय काय समजत नाही. हा निर्णय त्यांनी बदलला पाहिजे. व्यापाऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. त्यांनी या अधिसूचनेमध्ये सुधारणा करून दहा ते कमीत कमी दोन वाजतापर्यंत किंवा चार वाजतापर्यंत व्यापाऱ्यांना दुकान उघड करण्यासाठी वेळ दिली पाहिजे. कारण त्या व्यापाराच्या भरोश्यावर संपूर्ण हा महाराष्ट्र चालतो. त्या व्यापारातून तुम्हाला टॅक्स मिळतो, त्या टॅक्सच्या रूपातून तुमच्या सर्व योजना राबवल्या जातात आणि त्याच व्यापारांत तुम्ही प्रत्येक वेळेस वेठीस धरता. हे काय राज्य शासनाचं किंवा केंद्र शासनाचं धोरण बरोबर नाही. तेव्हा आम्ही या राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाच्या घेतलेल्या निर्णयाचा संपूर्ण व्यापारी संघटना निषेध करतो.